नमस्कार मंडळी, मी Avinash chaure Marathi katta चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. या ठिकाणी बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या ठिकाणी रब्बी हंगामाचे जे आहे पीक विमा या ठिकाणी भरणं चालू झालेलं आहे आणि त्याची शेवटची तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. तर अजूनपर्यंत जर तुम्ही सुरू केलेलं नसेल पीक विमा भरायला तर सुरू करून घ्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्येक धान्याची या ठिकाणी तुम्हाला भराव्या लागणारी या ठिकाणी रक्कम सांगणार आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी फायदा कसा होणार आहे, त्याचा किती असेल हे सुद्धा सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करत चला. या ठिकाणी बघा, ज्यांना अतिवृष्टीमधलं अनुदान आलेलं नाहीये तर ते आलं कसं, या ठिकाणी कसं चेक करायचं, ई केवायसी पेंडिंग असेल तर काय करायचं आणि अजूनपर्यंत तुमच्या अकाउंटला आले नसतील तर काय करायचं, या ठिकाणी मी व्हिडिओ बनवलेले आहेत, याच्यामध्ये त्याचं सोल्युशन आहे, जे तुमचे प्रश्न पडलेले आहेत तर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या आणि इतरही व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या ठिकाणी पिकाचे नाव, त्यांचं भरणार रक्कम जी तुम्हाला भरायची आहे आणि मिळणारी रक्कम जी तुम्हाला अनुदान मिळणार आहे या ठिकाणी ते दिलेलं आहे. मी या ठिकाणी तक्ता तयार केलेला आहे. यामध्ये बघा, दहा आर, वीस आर, चाळीस आर, साठ आर, ऐंशी आर आणि एक हेक्टर पर्यंत हे मोजमाप या ठिकाणी तयार केलेलं आहे. यामध्ये बघा, तुम्हाला पहिलं जे आहे पिकाचं नाव आहे गहू. या ठिकाणी बघा, दहा आर म्हणजे किती असतं तर या ठिकाणी चोवीस ते पंचवीस गुंठ्याच्या आसपास होतं. या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने आर हे कळत जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी बघा दहा आर टू एकर या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं. या ठिकाणी बघा दहा या ठिकाणी तुम्ही आर मध्ये टाकून द्या तर तुम्हाला झिरो पॉईंट चोवीस एकाहत्तर या पद्धतीने भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही वीस टाकला तर तुम्हाला ती रक्कम वाढून झिरो पॉईंट एकोणपन्नास बेचाळीस होईल. तर चाळीस गुंठ्याचा जवळपास या ठिकाणी एक एकर होतो. तर या ठिकाणी बघा तुम्हाला दहा आर जर तुम्ही टाकताल या ठिकाणी ते डिवाइड बाय तुम्हाला काय करायचंय चाळीस पॉईंट फोर सिक्स नाईन या ठिकाणी बघा तुम्हाला दिलेलं असेल. तर हे एक हे चाळीस गुंठे आहे म्हणजे एक एकर आहे. तर हे डिवाइड बाय केल्यानंतर हे या ठिकाणी एकरमध्ये कन्व्हर्जन येऊन जाईल. तर या ठिकाणी बघा तुम्हाला जे गहू दिलेला आहे त्याची भरणार रक्कम बघा दहा हेक्टरनुसार सदुसष्ट पॉईंट पाच राहणार आहे आणि तुम्हाला मिळणारी रक्कम ही चार हजार पाचशे राहणार आहे. त्याच पद्धतीने वीस आरला कॅल्क्युलेट केलेला आहे, चाळीस आर सुद्धा आहे, साठ आर आणि एक हेक्टरपर्यंत आहे. तर एक हेक्टर म्हणजे या ठिकाणी जवळपास अडीच एकर होतं आणि दोन हेक्टरपर्यंत सरकार जे आहे ते अनुदान देत आहे. या ठिकाणी अतिवृष्टी झालेल्यांना सुद्धा दिलेले आहे आणि या पीक विमा योजनेसाठी सुद्धा देणार आहे. तर तुम्ही हा तक्ता या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर बघा तुम्हाला ऑनलाईन मध्ये कशा पद्धतीने या ठिकाणी बघायचं आहे, कॅल्क्युलेट कसं करणार तुम्ही, तर या ठिकाणी बघा प्रधानमंत्री फसल बीमा योजना या वेबसाईटवरती यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकल. आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा कॅल्क्युलेटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी थोडा वेळ घेईल. या ठिकाणी तुम्हाला season, year, scheme, state, district आणि क्रॉप निवडायचं आहे. तर सर्वात आधी तुम्ही तुमचा सीझन निवडून घ्या. रब्बीसाठी आपण करतोय. जे वर्ष आहे पंचवीस सव्वीसचं आहे. स्कीम जी आहे ती प्रधानमंत्री फसल बीमा योजना आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचं राज्य जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. Maharashtra राज्याला क्लिक करा.
त्यानंतर या ठिकाणी बघा, त्यानंतर तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही तुमचं डिस्ट्रिक्ट जे आहे ते सिलेक्ट करून घ्या आणि तुम्ही कोणत्या क्रॉपसाठी या ठिकाणी जे आहे व्हॅल्यू काढायची तुम्हाला या ठिकाणी, तर आपण कांद्यासाठी घेऊ. कांद्यासाठी घेतल्यानंतर या ठिकाणी लक्ष द्या, झिरो पॉईंट दहा म्हणजे या ठिकाणी दहा हेक्टर जे आहे आर जे आहे आपण या ठिकाणी बघितलं होतं, तर हे दहा आर जे आहे ते झिरो पॉईंट टेन या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. लक्षात घ्या, दहा टाकू नका. त्यानंतर तुम्हाला खाली इथे रिसेट अँड कॅल्क्युलेट दिसेल, तर कॅल्क्युलेटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, कॅल्क्युलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी एकशे बारा रुपये जे आहे तुम्हाला प्रीमियम लागणार आहे आणि सात हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटणार आहे. या ठिकाणी मी जो तक्ता तयार केला या ठिकाणी दहा हेक्टर आर साठी एकशे बारा रुपये आणि सात हजार पाचशे रुपये तुम्हाला भेटणार आहे. तर हे या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. इन्शुरन्स कंपनी कोणती आहे तर I C I C I Lombard General Insurance Cooperative Limited he company या ठिकाणी इन्शुरन्स प्रोव्हाइड करते. या ठिकाणी बघा, रब्बी प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार पंचवीस या ठिकाणी कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे. या ठिकाणी बघा, सम इन्शुअर्ड हेक्टरनुसार पंच्याहत्तर हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे. तर हे याचं प्रमाण जे आहे ते तुमच्या जिल्ह्यानुसार कमी जास्त होत राहतं. कट ऑफ डेट या ठिकाणी बघा, लास्ट डेट दिलेली आहे तुम्हाला, जे पीक विमा आहे ते कोणत्या तारखेपर्यंत भरायचा आहे, पंधरा बारा दोन हजार पंचवीस पर्यंत. लक्षात घ्या, पंधरा तारखेपर्यंतच डेट आहे, बाराव्या महिन्यामध्ये डिसेंबर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी तुम्ही रिसेट करू शकता. पुन्हा तुम्हाला जे आहे या ठिकाणी रब्बी चॉईस करायचं आहे, इयर पंचवीस सव्वीस करा, स्कीम प्रधानमंत्री फसल विमा योजना, स्टेट आपलं चॉईस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट चॉईस करा आणि तुम्ही इतरही या ठिकाणी ज्वारी, बाजरी किंवा या ठिकाणी गव्हासाठी आहे तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही झिरो पॉईंट वीस हेक्टर टाकून बघा, तुमचं आर साठी वीस आर आहे. त्यानंतर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकतात. लक्षात घ्या, वीस आर साठी या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल गव्हाला एकशे पस्तीस रुपये लागतात आणि तुम्हाला नऊ हजार रुपये या ठिकाणी जे आहे ते येणार आहे. तर त्या पद्धतीने या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी बघा, घर गहूसाठी वीस आरला एकशे पस्तीस रुपये आणि नऊ हजार पर्यंत कॅल्क्युलेट केलेला आहे. तर या तक्त्याची तुम्ही या ठिकाणी स्क्रीनशॉट जो आहे तो घेऊ शकतात. त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.